आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, हिरडगाव शाळेच्या संबंधितावर कारवाई करणार, गट शिक्षणाधिकारी कुसुमकुमारी कानडे यांचं स्पष्टीकरण. शालेय पोषण आहार कालबाह्य मसाले प्रकरण तापतंय का, याकडे लागले सर्वांचे लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सोळा जून रोजी विद्यार्थ्यांच्या खास प्रवेश उत्सवासाठी गेलेले भाजपाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी धडक मोहीम राबवत विद्यार्थ्यांचे कुपोषण रोखण्यासाठी शासनानं शालेय पोषण आहाराची योजना सुरू केलेली असून त्यासाठी आलेले मसाले व धान्यादी मालाची ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समिती तसेच शिक्षक यांच्या उपस्थितीमध्ये तपासणी केली. यामध्ये दोन हजार तेवीस सालचे कालबाह्य कांदा, लसूण यांचे मसाल्याचे पॅकेट आढळून आले होते. मुख्याध्यापकांनी ते पॅकेट वापरात असलेले मसाले व इतर घटक ठेवलेल्या कपाटा शेजारच्या कपाटामध्ये कालबाह्य मसाले जरी ठेवले असले तरी त्या कालबाह्य मसाले व इतर घटक यांचा पंचनामा करून त्याची विल्हेवाट लावणं तसेच विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं हे घातक असल्यानं व कायद्यानं हा गुन्हा ठरतो. यामुळे संबंधित अचंबित झाले आहेत. याची आमदार विक्रम पाचपुते यांनी गंभीरपणे या प्रकरणाची दखल घेतली आहे. आज गट शिक्षण अधिकारी कुसुमकुमार कानडी मॅडम यांच्याबरोबर दक्ष टाइम्स ट्वेंटी संवाद साधला तेव्हा त्यांनी यावर स्पष्टीकरण केलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीसच्या प्रवेशाच्या दिवशी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी हिरडगाव शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारासंदर्भामध्ये ज्या त्रुटी आढळून आल्या त्याबद्दल मोठी चर्चेचा विषय त्यांनी ठेवला आहे. त्या अनुषंगानं आज आपण आलो आहोत पंचायत समितीमधील गट शिक्षण अधिकारी अ, कुसुम कानडी मॅडम यांच्याकडनं समजून आपण घेणार आहोत की हे झालेल्या जो घटनाक्रम आहे याबाबत त्यांनी पुढील जी दिशा आहे काय ठरवली आहे. मॅडम, काय सांगाल, आता जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगानं आपण आता पुढे काय करणार आहात?
अ, सर, मी जे संबंधित शाळा आहे, संबंधित शाळा त्याचे जे केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी यांना सगळ्यांना अ, सगळ्यांकडनं मी खुलासे मागून घेणार आहे. नोटीस दिलेत त्यांना की नेमकं जे जे विषय झालं होतं ते कशामुळे झालं आहे आणि तुम्ही ह्या एवढ्या दिवसात काय काम केलं आहे, त्याचा अहवाल देखील आम्ही मागून घेणार आहे. त्याच्यानंतर आम्ही जे मा आमचे अधीक्षक आहेत त्यांच्याकडनं ते भरारी पथकामध्ये त्यांनी काय काय काम केले ह्याचे देखील आम्ही रिपोर्ट्स मागून घेतलो आहे आणि त्या खुलासाच्या आधारे आम्ही आमचा इथे निर्णय घेऊ आणि त्यानंतर ते निर्णय आम्ही वरती फॉरवर्ड करू अ, माननीय शिक्षणाधिकारी साहेबांना आणि त्याच्यानंतर ते फायनल निर्णय घेतील ह्या विषयाला घेऊन.
अ, खरं तर दोन हजार तेवीसचा जो मसाला आपल्याला सापडलेला आहे, खरं तर शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी तो ठेवायला नको होता, परंतु त्यांनी तिथं ठेवला. त्यांचं म्हणणं आहे की तो बाजूला ठेवला आहे, परंतु जो इतर माल आहे त्या मालाच्या शेजारी कपाटामध्ये तो ठेवला गेला. त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर, ॲक्च्युली त्याचा पंचनामा करून त्या मालेचं विल्हेवाट लावायला लागतो, पण त्यांनी ते केलं नाही आहे. त्यासाठीच आता त्यांच्यावरती कारवाई पण आम्ही करणार आहोत आणि त्यांचे त्यांचं म्हणणं काय आहे हे देखील आम्ही फर्स्ट ऐकून घेणार आहोत की काय रिझन होते, तुम्ही हे का केलं नाही, विलंब का झाला, त्यानुसार आम्ही त्यांच्यावर शास शासकीय कारवाई करणार आहोत.
या ठिकाणी कानडी मॅडम यांनी या ठिकाणी सुतोवाच केलेला आहे की जो धान्यादी माल असेल किंवा जो कांदा, लसूण, मसाल्याचं पॅकेट आहे दोन हजार तेवीस सालचं ते आढळून आलेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांनी माहिती आणि खुलासा हा मागवलेला आहे. त्या अनुषंगानं त्यानंतर ते योग्य ती कारवाई करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना आमदार विक्रम पाचपुते हिरडगावच्या शाळेमध्ये म्हटले होते.
आज प्रवेशोत्सवाच्या माध्यमातून हिरडगाव या शाळेला भेट देण्याचा योग आला आणि योगायोगाने त्यांची जेवणाची वेळ झाली होती म्हणून आम्ही शालेय पोषण आहाराची सुद्धा आम्ही मुलांबरोबर त्याचा आस्वाद घेतला. त्यात काही ज्या काही त्रुटी होत्या त्याची सूचना दिलेल्या आहेत. जो आहार दिला जातो हा योग्य आहे का याची तपासणी नक्कीच केली पाहिजे. कारण मी पाहत असताना काही गोष्टी ह्या धक्कादायक समोर आल्या. म्हणजे त्याच्यामध्ये काही मसाले होते ते एक्सपायर मसाले होते, पण ते त्यांनी बाजूला काढले होते असं मुख्याध्यापकांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या प्रणालीमध्ये आपल्याला काही बदल आणता येईल का ज्याच्यामुळे ही सिस्टम उत्तम पद्धतीने चालेल. आता अलीकडे शिक्षकांनी शिकवण्यापेक्षा या बाकीचा व्याप वाढलेला आहे, याला कुठेतरी आपल्याला कंट्रोल केलं पाहिजे. म्हणजे शिक्षणाकडेही लक्ष केंद्रित झालं पाहिजे आणि ह्या गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या कुपोषण होऊ नये म्हणून आपण जे शालेय पोषण सुरू केलेलं आहे हे सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्याला कसं मिळेल याकडे आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. नाही, माझ्या डोक्यात आहे आता आपण सगळी माहिती संकलन करतोय. एक तर सगळ्यात महत्त्वाचा होणारा पुरवठा म्हणजे हा थोडासा संशयास्पद गोष्ट आहे. म्हणजे ह्याच्या आपल्याला थोडंसं आत्मपरीक्षण सगळ्यांनाच म्हणजे संपूर्ण प्रणालीला करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही रेकॉर्ड पाहिले तर रेकॉर्डवरती एक लक्षात आलं की तेवीस मार्चला सप्लाय झाला आणि माहिती घेतल्यानंतर हे लक्षात आलं की मार्च एंडला बऱ्याचशा शाळांना सप्लाय झालाय. तर मुख्याध्यापकांना विचारलं तुम्ही का सप्लाय घेतला, त्यांनी आमचा नाईलाज असतो, आलेली गोष्ट नाकारण्यापेक्षा ती घेणं गरजेचं नाही, तर कमी पडली तर आम्हाला स्वतःहून टाकावं लागते. सगळे जे सप्लायर होते यांना बिलं तर नव्हती काढायची का, हा थोडासा विषय संशोधनाचा आहे आणि संशयास्पद आहे. नक्कीच याची तपासणीचं मी संबंधित जे काही अधिकारी असतील, जे काही डिपार्टमेंट आहे यांच्याकडनं माहिती मागून जर असं वाटलं की हा विषय जिल्हा स्तराचाच नाही राज्यस्तराचा आहे तर राज्यस्तरावर सुद्धा याची चौकशी कशी होईल याच्यासाठी मी वैयक्तिक पाठपुरावा करणार आहे. काही ठिकाणी ज्यांनी दुर्लक्षित झालं असेल, ते पाहत नसेल, तर हे एक्सपायर्ड जर प्रोडक्ट मुलांच्या खाद्यात जात असेल तर मग हे दुर्दैवी आहे. म्हणजे शाळेवरती कोणतरी कंट्रोल करत आहे, मग ते स्थानिक करतात, हे ज्यावेळेस लक्षात येईल ना त्या सगळ्याच गोष्टी नीट होतील. तोंड दाबून मुख्याचा मार काही ठिकाणी होतो, त्यामुळे शिक्षकांचीही काही अडचणी आहेत त्या सुद्धा आपण विचारात घ्याव्या लागणार आहे. सरकार ज्यावेळेस काहीतरी देत आहे, हे काही मदत नाहीये किंवा हे फुकट नाहीये, याच्यासाठी तरतूद शासन स्तरावरती केलेलं आहे, याच्यासाठी पैसा सरकार खर्च करत आहे, त्यामुळे हे मोफत मिळतंय म्हणून जे मिळतंय ते घ्या नाही, हा तुमचा अधिकार आहे, हक्क आहे आणि हक्क आणि अधिकाराच्या गोष्टी या योग्यच मिळाल्या पाहिजे.
हे प्रकरण जरी साधे वाटत असले तरी दिसते इतके किरकोळ नसून विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी केलेला हा खेळ असून याची सखोल व कसून चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थ व पालक नागरिकांची आहे. ज्ञानदानाबरोबर इतर कामांचा ताण शिक्षकावर व वरिष्ठ पातळीवरून नेहमी माहिती मागण्याचा सपाटा यामुळे मुख्याध्यापकही वैतागले आहेत. ज्ञानदानाव्यतिरिक्त कामाचा ताण शासनाने कमी करून फक्त फळा आणि विद्यार्थी यांचे मधोमध शिक्षक असला पाहिजे असेही मत पालकवर्ग व्यक्त करत आहेत. कदाचित संबंधित अधिकारी मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई होईलही, परंतु आजारावर कायमस्वरूपी उपाय होणं गरजेचं आहे. आमदार विक्रम पाचपुते यांनी म्हटल्याप्रमाणे वरिष्ठ पातळीवर याबाबत माहिती घेऊन उपाययोजना करण्याचा प्रयत्न ते करणार असल्याचं म्हटत आहेत. म्हणजे आमदार विक्रम पाचपुते यांनी भेसळयुक्त पनीरचा विषय चर्चेत आणून भेसळयुक्त दूध व पनीर निर्मिती करणाऱ्यांचे धाबे दणाणून सोडले होते. याच पद्धतीनं शालेय पोषण आहार जर केंद्रातून दिला गेला तर शिक्षक व मुख्याध्यापकांची या संकटातून नक्कीच मुक्ती होऊ शकेल. दक्ष टाइम्स ट्वेंटी ने हिरडगाव शाळेस आज भेट दिली असता कालबाह्य मसाले व इतर घटक यांचा ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समिती समोर पंचनामा करून त्याची विल्हेवाट लावल्याचं म्हटलं आहे. कपाटामध्ये यापूर्वी कालबाह्य मसाले ठेवले गेले होते. त्या कपाटामध्ये कालबाह्य मसाले दक्ष टाइम्स ट्वेंटी ला दिसून न आल्यानं समाधान वाटले. हे प्रकरण पुढे कोणते वळण घेते आहे याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.